नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहे एक नवीनच रेसिपी. त्या नवीन रेसिपीचं नाव आहे लाल भोपळ्याच्या भोपळ्याचे तिखट घागरे आणि ते कसे करायचे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करून घेऊ. खुसखुशीत आवरणाचे घारगे कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी यासाठी काय केलेलं आहे, एक एक ते दीड वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ मी घेणार आहे. हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. सर्व पीठ तुम्हाला मोजून घ्यायचं असलं तर मोजून घ्या किंवा तसं टाकायचं असलं तर अंदाजे तसं पण घालून तुम्ही हे घारगे बनवू शकता. याला तुम्ही तिखट पुरी म्हणू शकता किंवा घारे असं पण याचं नाव आहे. तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते द्या किंवा तिखट पुरी हे पण तुम्ही याला म्हणू शकता. अतिशय चवदार आणि एकदम सोप्या पद्धतीने भोपळ्याचे टम असे फुगलेले खुसखुशीत घागरे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. घारगे कसे बनवायचे ते तुम्हाला आता मी चांगलं दाखवलेलं आहे. आता मी हे पीठ कसं घेतलेलं आहे तुम्हाला बघितलेलंच आहे. आता हे सर्व पिठात आपल्याला काय करायचं आहे, ओवा टाकायचा आहे. त्यात ओवा टाकल्याच्या नंतर थोडंसं मीठ आणि लाल तिखटचा वापर करायचा आहे. हे घागरे इतके छान लागतात, इतकी छान ही पुरी होती की बस, लहान मुलांना ती इतकी आवडते की बस. मी माझ्या मुलांच्या टिफिनसाठी हा नवीन पदार्थ म्हणून आज बनवणार आहे आणि त्यांना काहीतरी वेगळं खावंसं वाटत होतं म्हणून मी ही रेसिपी बनवलेली आहे. आणि ही रेसिपी मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. बघा, मी आता ती लाल भोपळ्याची भाजी अगोदरच करून घेतलेली आहे, ती पण मी लवकरच तुम्हाला त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. प्लेटमध्ये ती तुम्हाला दिसत आहे. इकडे मी काय टाकलेलं आहे, दोन चमचे धना पावडर, एक चमचा हळद पावडर आणि दोन चमचे मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता जे आपण ती भाजी जी केलेली आहे ती लाल भोपळ्याची, ती काय करायचं आहे, एकदम भाजी साध्या सोप्या पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे आणि ती आता मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. बघा, तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. आता ती मी बारीक करून घेणार आहे आणि ते आपल्याला यामध्ये टाकणार आहे. अगोदरच आपण बघितलेलं आहे, कांदा तीन घेतलेलं होतं, ते आता मी बारीक कट करून घेतलेलं आहे. तीन कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर आणि इकडं ते लाल भोपळ्याची भाजी बारीक करून घेतलेली आहे. आता वाटणही रेडी आहे सर्वच काही. आता बघा, मी ते डब्यामध्ये घेतलेलं आहे. आता ते मी परातीत मळून घेणार आहे छान असं आणि थोडंसं पाणी आपल्याला वापरायचं आहे. बघा आता ते स्ट्रक्चर किती सुपर दिसत आहे आणि त्यात काय टाकलेलं आहे, मी मीठ टाकलेलं आहे.
आणि मी अगोदरच त्या भाजीला मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे. आता बघा मी ते परतीत घेतलेलं आहे मळायला आणि छान अशा आपल्या तिखट पुऱ्या करून घेणार आहे. इतक्या सुंदर आणि वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी ह्या पुऱ्या इडलीच्या भांड्यातही करणार आहे आणि तशाच तेलाच्या कढईतही तळून घेणार आहे. दोन पद्धतीने मी तुम्हाला ही पुरी कशी बनवायची हे तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशा आपल्या घाऱ्या होतात हे पण तुम्ही बघा. आता तिखट पुऱ्या आता आपलं स्ट्रक्चर तयार व्हायला चांगली सुरुवात झालेली आहे. आता आपलं पीठ हे मळूनच झालेलं आहे. त्यावरनं एक तेलाची धार टाकलेली आहे आणि चांगलं रगडून मर्दू मर्दू मळून घेतलेलं आहे. बघा आता पिठाचा कलरच किती असा छान आला आहे, पिवळसर आणि हिरवा, आणि त्यामुळे आपले पुरीही छान होणार आहे. मी हाताला तेलही नाही लावलं आणि काहीच नाही. बघा एक एक पुरी कशी करायची, हातावरतीच करायची आहे. छोट्या मोठ्या तुम्हाला ज्या साईजच्या पुऱ्या आवडतात त्या सर्व उंड्याच्या अगोदर बनवून घ्यायच्या, त्यानंतर तेलात टाकून तळायच्या किंवा इडलीच्या भांड्यात करायच्या. जर तुम्हाला ऑइली फ्री खायच्या असेल तर इडलीच्या भांड्यातही उकडून इतक्या सुपर टेस्टी लागतात की बस. आणि न तुम्हाला जर तेलातल्या खायच्या असल्या तर तुम्ही आता बघा मी हे ग छोटे छोटे गोळी करून घेतलेले आहे बॉल, आणि तोपर्यंत काही ज्या केलेल्या आहे पुऱ्या त्या मी इडलीच्या भांड्यात स्टीम करायला ठेवून देणार आहे. त्यासाठी मी काय करणार आहे, ब्रशने अगोदर सर्व इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, कारण त्या चिटकत नाही पण आपण लावलेलं आहे तेलाने काय होतं आणखीनच चवदार आपले ते तिखट पुऱ्या छान लागल्या पाहिजे ना, आणखीनच स्वादिष्ट आणि रुचकर. त्यासाठी मी त्याला तेल लावलेलं आहे. आता एक एक करून सर्व काही प्लेट भरून घेणार आहे. आपण इडलीच्या भांड्यात अगोदर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तुम्हाला मी ते पण दाखवलेलं आहे. आता ब्रशनी सगळ्या भांड्यांना तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर एक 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 करून सर्व काही ठेवून देणार आहे. याला काही जास्त वेळ नाही लागत, पाच मिनिटात ह्या अशी तुम्ही क-, केलं नसेल तिखट पुरी तर अशी बनवून बघा इडलीच्या भांड्यात कशी होते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा आता एक एक करून सर्व काही पुरी मी ठेवलेली आहे. छोटे मोठे साईजच्या झालेल्या असल्या काही नाही त्या आपण तळायला घेऊ आणि ज्या परफेक्ट असतील त्या या भांड्यात ठेवून देऊ. चला आता आपण गॅस चालू केलेला आहे आणि त्यावर इडलीचं भांडं ठेवून देणार आहे. बघा आता आता कसं आहे, काही विषय आहे का? आपली रेसिपी म्हणली का सगळ्यांनाच आवडते. ही आगळी वेगळी रेसिपी आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी होते हे मला नक्की कळवा. चला आता आपण झाकण ठेवून घेऊ. वरून मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि इकडं आपल्याला आता तेलात पुऱ्या तेलात ज्या तिखट पुऱ्या बनवायच्या आहे त्याला आता सुरुवात करायची आहे. परत आपले राहिलेले आता भांडं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे, गॅसही एकदम मिडियम करून घेतलेला आहे. आता तेच आपल्याला काही तिकडे लक्ष द्यायचे, काय सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे इडलीच भांड्याचं तुम्हाला तर मी दाखवतच आहे. बघा आता तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अशा खमंग लाल भोपळ्याचे तिखट घारे कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि याचं आवरणही किती खुसखुशीत होतं आणि किती ठम टम्म असे आपले फुगलेली पुरी होणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे बाकीचे आपले गोल गोळे तयार केले होते त्याचं मी आता छान अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहे. आता तिकडंही स्टीम करायला लावलेलं आहे. मला दोन्ही पण टेस्ट करून बघायचे आहे, स्टीममधल्या पण आणि तेलामधल्या पण. त्यासाठी मी ही दोन्ही पण बनवलेले आहे, दोन्हीची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि कशी दिसते आपली पुरी ही तुम्ही तर चांगलंच बघणार आहे. तिचं आवरणही इतकं खुसखुशीत होतं आणि ती इतकी चवदार लागते की बस. बघा आता तुम्ही ब्रेकफास्ट म्हणूनही खाऊ शकता किंवा तसंच इव्हनिंग स्नॅक किंवा दुपारी छोट्या मुलांना भूक लागली आणि काहीतरी वेगळं खाऊसं वाटलं तेव्हाही बनवू शक बनवा, कधीही बनवा, सकाळ संध्याकाळ एकच नंबर. आणि इतकी चवदार असते की बस ही पुरी खूपच छान. लाल भोपळ्याची भाजी शक्यतो मुलांना आवडत नाही, त्या पण त्यांनी खावा म्हणून असं आपल्याला वेगळं काहीतरी बनवून त्यांना द्यावं लागतं. बघा आता किती छान असे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तेलाला चांगला ताव आलेला होता आणि मगच पुऱ्या सोडायच्या आहे आपल्याला. तेल हे कमी तापलेलं नको. तेल एकदा चांगली खळखळून उकळी आली की बघा आपल्या घाऱ्या कशा दिसत आहे. अशी याला डांगराची घाऱ्या पण म्हणतात, इकडे नगरच्या भागात लाल भोपळा पण म्हणतात किंवा डांगर पण, याला असे दोन नावं आहे. चला आता बघा किती लालसर आणि किती छान आणि किती छान पुरी आपली फुगलेली आहे, टम फुगलेली आहे, दिसतच आहे तुम्हाला. आता आपले बबल्स शांत झाले की आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहे आणि लालसरच पुरी तळून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर वाटलं ते इडलीच्या भांड्यातल्याही तळायच्या आहे त्याही तुम्ही तळू शकता किंवा तसंच सर्व करून बघा कशा होत्यात तेही मला कळवा. बघा वाव यम्मी, खूपच सुंदर. बघा बघ बघा आता एक एक करून मी त्याला मध्ये बाहेर काढून घेणार आहे. तुम्हाला हा पदार्थ बघता क्षणी तुम्हाला खावासा वाटणारा आणि तुमच्या तोंडाला पाणी सुटणारा हा आपला मेनू आहे. किती छान आपल्या पुऱ्याचा कलर आलेला आहे आणि किती पुरी आपली फुगलेली आहे, हे सर्व काही तुम्हाला दिसतच आहे. आणि याचं स्ट्रक्चर इतकं सुपर. एक एक करून मी सर्व काही पुऱ्या आता तळून घेणार आहे. आणि तेलात बघितलं तुम्ही पुरीचं काहीही सुटलेलं नाही, ती वरून मी कोथिंबीर घातली होती, त्याच्या व्यतिरिक्त ही पुरी तुटत नाही आणि फुटत नाही, एकदम झटपट आणि पटपट पुरी आपली होते. बघा किती छान ना वाटतं ना तुम्हाला अशी खावं खावशी अशी पुरी. मग लवकर तुम्ही ही रेसिपी बनवा.
चला आता माझे मी पुरे तुम्हाला दाखवलेले आहेत, एक एक करून कशा तळून घेतलेल्या आहेत ते. तिकडे आपलं हे शिजलेले आहे तोपर्यंत तेही थंड व्हायला सुरुवात झालेली आहे. तेही मी तुम्हाला काढूनच दाखवणार आहे एक एक करून. बघा ते किती छान दिसत आहे ते आपण त्यावरती आलेले आहे शिजून, एकदम पटकनच निघत आहे. त्यांना काही लावायची गरज नाही आणि काहीच नाही. थोडंसं धक्का दिला का लगेच हळूवारपणे का लगेच आपली ती पुरी निघत आहे तिकडची बी. बघा किती खमंग अशी शिजलेली आहे ती, काही कच्ची राहिलेली नाही. तशाच तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा अशा बनवून बघा. हे न शिजलेली आणि ह्या फ्राय केलेल्या. आता याची बघा मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे किती सुपर आपली हे बनलेलं आहे. वाव यम्मी, एक एकच नंबर. बघितलं ना ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.